मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात काव्यासाठी एक मोठा प्रॉब्लेम निर्माण झाला आहे. आज नेमके काय झालं आपण ते जाणून घेऊया. तर मालिकेच्या सुरुवातीला युगच्या हातामध्ये असतो चाकू. तो स्वतः आत्महत्या करायचा विचार करत असतो, कारण त्याच्या आयुष्यात खूप मोठा प्रॉब्लेम झालेला असतो. मात्र त्याची हिंमत होत नाही आणि तो रडत रडत बसला असतो. त्यावेळेस तिथे येते रम्या. रम्या मात्र त्याची सहानुभूती दाखवत त्याला आपलंसं करायचा प्रयत्न करते, जेणेकरून त्याचा उपयोग त्या दोघींना म्हणजे वसुताई आणि रम्या या दोघींना घरच्यांच्या विरोधात करता येईल. मात्र तेवढ्यात तिथे येते नंदिनी. नंदिनी मात्र रम्याला विचारते की युग का रडतोय? मग रम्या मात्र खोटं सांगते की त्याने मला इथे घर वगैरे साफ करताना बघितलं आणि त्याला वाईट वाटलं. मात्र नंदिनी म्हणते, तू आणि तुझ्या आईने असं कोणतं काम चांगलं केलंय की ज्या ज्याच्यामुळे कुणालाही तुमच्याविषयी सहानुभूती निर्माण होईल. आणि ती युगला पण सांगते की तू अजून लहान आहेस, या दोघींपासनं शक्य तेवढ्या लांब राहत जा, तुझ्यासाठी ते खूप चांगलं आहे. दुसरीकडे मात्र रम्या आणि वसुताई बोलत असतात. तिथे वसु वसुताई रम्याला म्हणते की तुझ्या हातातनं युग सुटलास कसा, त्याच्याकडनं काय हवं ते त्याच्या मनात काय चाललं सगळं काढून घे, म्हणजे आपल्याला त्याचा उपयोग करून घेता येईल, ते पण घरच्यांच्या विरोधात. आणि वसुदत्त्या रम्याला एक गोष्ट पण सांगते. ती म्हणते मागे आपल्या हातात त्याच्या त्याच्याकडचं एक लेटर सापडलं होतं, ते लेटर त्याच्या रूममध्ये जाऊन शोध, कारण मी ज्यावेळेस काव्याच्या रूममध्ये जाऊन शोधाशोध केली होती त्यावेळेस मला काव्या आणि पार्थचे घटस्फोटाचे पेपर सापडले होते. तसंच तुलाही पार्थ युगच्या रूममध्ये काहीतरी नक्कीच सापडेल. पुढे आपण बघतो की पार्थ हा डायनिंग टेबलवर बसला असतो. त्यावेळेस जीवा त्यासाठी बॉईल अंडी घेऊन येतो आणि त्यांच्यामधला राग मिटवण्याचा प्रयत्न करतो आणि त्यात तो यशस्वी पण होतो. पार्थ पण खुलेमनाने त्याचं स्वागत करतो आणि त्याला म्हणतो की एक फाईल आहे माझी, तू बाहेर चाललास ना तर माझी फाईल बांद्र्यामधल्या एका कॅफेत एका माझ्या क्लायंटला नेऊन द्यायची आहे, ती नेऊन देशील का? पार्थ पण जीवासुद्धा हो म्हणतो आणि पार्थ त्याला विचारतो, पण तू एवढा रेडी होऊन कुठे चालला होतास? मग मात्र जीवा त्याला म्हणतो, माझं काम झालं की तुला मी नक्कीच सांगेल. आणि मग नंदिनी त्याला गोड खाऊ घालते आणि चांगल्या कामाला चालला म्हणून शुभेच्छा देत त्याला बाहेर पाठवत आहे. दुसरीकडे मात्र आपण बघतो की नंदिनीच्या मनात असतं की युगच्या मनात काहीतरी चाललंय, नक्की काय चाललं आपल्याला जाणून घ्यावं लागेल. पुढे आपल्याला दिसतं की काव्य ज्यावेळेस क्लासला निघाली असते तिथे येते माननी आणि माननी तिला विचारते की तुझा क्लास एक्झाम वगैरे झाली की एक काम कर, तुझ्या मित्रमैत्रिणींना घरी घेऊन ये, म्हणजे माझी पण त्यांची भेट होईल. मात्र बोलता बोलता काव्या बोलून जाते की माझे इनमिन दोनच मित्र होते, एक म्हणजे अनिशा आणि दुसरा जीवा. जीवाचं नाव घ्यायच्या अगोदर ती थांबते कारण तिला आठवतात गुरुजींचे शब्द.
आपण गुरुजी त्यावेळेस म्हटले असतात की उत्तर तुझ्याकडे असेल पण तू उत्तर सांगितलं तर तुझे सगळे नाते तुटतील, म्हणून ती काही न बोलता तिथून निघून जाते. मात्र मानिनीला तिच्यावर संशय येतो की ही माझ्यापासून अजूनही काही लपवते का. दुसरीकडे मात्र जीवा त्याच कॅफेमध्ये जातो जिथे ते आधी म्हणजे काव्य आणि तो लग्नाआधी भेटत असतात, कारण काव्यसुद्धा त्या टेबलवर बसली असते जिथे जीवाने खून केली असते असं जे के नावाची, आणि तो म्हटलं असतं की माझी ही खून म्हणजे आपल्या प्रेमाची आठवण. आणि त्या टेबलवरती खून दिसताना काव्या ते पुस्तक ठेवण्यासाठी तिथे पुस्तक ठेवायचा प्रयत्न करते आणि त्या पुस्तकात गुलाब खाली पडायला लागतं. मात्र जीवा ते गुलाब पकडतो आणि तिला गुलाब देतो. मात्र हे दृश्य बघते सुनीता आणि सुनीता लगेच मानिनीला फोन करून सांगते की तुझी सून काव्या आणि त्या मुलाचा अजूनही अफेअर चालू आहे आणि माझ्यासमोर एका कॅफेमध्ये ते आहेत. लगेच मानिनी तिला म्हणते की मला त्या कॅफेचा ॲड्रेस पाठव, मी लगेच येते. ती निघताना मात्र तिला वाटत भेटते नंदिनी. नंदिनीला मात्र मानिनी इतकं घाणेरडं बोलते, ती म्हणते तुझ्या बहिणीने जे आप आपल्या आबरूचे धिंडवडे काढलेत ना, मी ते बघायला चालले, असं म्हणत तिथून ती निघून जाते. आणि इथे आजचा भाग संपतोय. उद्याच्या भागामध्ये बघूया मानिनी जीवा आणि काव्याला एकत्र बघितल्यानंतर काय रिॲक्शन देते. पण त्याकरता चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं, काय होईल पुढे, कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.